हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे शुक्रवार आणि काल होता मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आणि आज अमावस्या आहे. तर आजची अमावस्या दर्शवेळा अमावस्या किंवा येळवस म्हणून ओळखली जाते. तर मराठवाड्यामध्ये खास करून लातूर जिल्ह्यामध्ये ही येळवस किंवा वेळ अमावस्या खूप मोठ्या प्रमाणात आणि खूप उत्साहात साजरी केली जाते. तर आज आम्ही पण वेळ अमावस्या साजरी करण्यासाठी आमच्या शेतात जातो. चला तर मग दिवसभरात काय काय होतंय काय काय नाही तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. आणि किती किलोमीटर आहे आपलं गाव?
70 किलोमीटर.
तर इथून लातूरमधनं आमचं गाव जे आहे ते 70 किलोमीटर आहे. तिथे गेल्यानंतर बघू आपण. तर आजच्या दिवशी जी आहे ती खास असा नैवेद्य केला जातो, म्हणजे शेतामध्ये जाऊन पांडवांची पूजा केली जाते, शेताची पूजा केली जाते आणि काळ्या आईची पूजा केली जाते. त्याचबरोबर नैवेद्य म्हणून खास असा भज्जी आणि आंबीलचा बेत असतो आणि सर्वजण शेतामध्ये जाऊन याचा आस्वाद घेतात.
तर अमावस्या या दिवशी आपण कोणतंही शुभ कार्य करत नाही, परंतु लक्ष्मीच्या पूजेसाठी अमावस्या हा शुभ मानला जातो. जसं दिवाळीमध्ये आपण लक्ष्मीपूजन हे अमावस्येच्या दिवशी करत असतो, त्याचप्रमाणे आज ही अमावस्या शेतामध्ये लक्ष्मीची पूजा करण्यासाठीची असते. तर खास करून मराठवाड्यामध्ये विशेषतः लातूर जिल्ह्यामध्ये ही येळवस किंवा वेळ अमावस्या खूप मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. मार्गशीर्ष अमावस्या ही वेळ अमावस्या म्हणून साजरी केली जाते. तर वेळ अमावस्या हा शब्द येळी अमावस्या हा त्यापासून अपभ्रंश होऊन वेळ अमावस्या किंवा त्यालाच मराठवाड्यामध्ये येळवस असं म्हटलं जातं. तर बघा, या दिवशी रस्त्यांना पण इतकी गर्दी असते, सगळा लातूर जिल्हा अगदी लॉकडाऊनमध्ये जसा बंद होता त्याप्रमाणे अगदी एक दिवसासाठी पूर्ण शहरामध्ये लॉकडाऊन झालेलं असतं. घर बंद, दुकाने बंद आणि शिवार मात्र आज फुललेली असतात. तर प्रत्येकाच्या शेतामध्ये अशी छान प्रकारे कोप सजलेली असतात आणि माणसांची लगबग तुम्हाला सगळीकडे दिसून येईल. तर या दिवशी माणसे मिळेल त्या वाहनांनी आणि मिळेल त्या गाडीने शेताकडे जातात. तर कोणी ॲटोनी, कोणी टेम्पोनी, कोणी बैलगाडीनी. तर लहानपणीची आठवण झाली की बैलगाडीने आम्ही पण लहानपणी अशा प्रकारे शेताकडे बैलगाडीमध्ये बसून जायचो. तर आजकाल आता गाड्या वगैरे आहेत, तर तरी बरेच जणं टेम्पो भरून असे जात होते. तर ती पाहून मला लहानपणीचीच आठवण झाली.
तर आजकाल हुरडा पार्टी म्हणून जी गोष्ट प्रचलित झालेली आहे ती आमच्याकडे पूर्ववत येळवस म्हणून आम्ही खूप वर्षापासून साजरी करत आलेलो आहोत. तर हा अशा प्रकारचा एक दिवस तर नक्कीच असला पाहिजे की जे आपण काळ्या आईची पूजा करतो, त्या काळ्या आईचं आपण काहीतरी देणं लागतो, ती आपल्याला जीवन देते. तर तिचं ऋण तर आपण कधीच फेडू शकत नाही, परंतु एक दिवस तरी तिची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीचा अशा प्रकारचा नक्कीच असावा. तर यासाठी हा सण साजरा केला जातो. तर हा सण, ही प्रथा एक वेगळीच पर्वणी असते. येथे कसल्याही प्रकारचा भेदभाव नसतो, दुरावा नसतो. हा भेदभाव दुरावा बाजूला ठेवून माणुसकीचा हा सण असतो. तर या दिवशी प्रत्येकजण आपापल्या मित्रमैत्रिणींना, शेजाऱ्यांना, पाहुण्यांना आपल्या शेतात जेवायला निमंत्रित देतात. तर सर्वजण मिळून हा सण अगदी उत्साहात साजरी करतात. तर आमच्या गावाकडे जाण्यासाठीचा जो रस्ता आहे तर त्याच्याच बाजूला खूप मोठं असं तळं आहे आणि अगदी सुंदर बघा किती छान वाटतंय. ह्या वर्षी पाऊस देखील खूप चांगला झालेला आहे, त्यामुळे तळ्याला पाणी देखील भरपूर आहे आणि आजूबाजूची हिरवळ तुम्ही बघताय तर किती सुंदर वाटतंय. पैसे खर्चून जी हिरवळ बघायला आपण इतरत्र फिरत असतो तर ती मजा, ती हिरवळ अगदी आपल्या गावाकडे इतक्या सुंदर स्वरूपात आपल्याला निसर्ग देत असतो. तर इतकं सुंदर वातावरण, इतकं शांत, इतकं थंड आणि इतकं स्वच्छ वातावरण आपल्या गावाकडचं असतं, शेतातलं असतं. तर या गोष्टीची सर ना इतरत्र कशालाच येणार नाही. तर एवढं सुंदर वातावरण आहे शेतात, पण इतकं हिरवळ बघून ना इतकं छान वाटतं, मन प्रसन्न होतं. आणि नक्कीच असा एक तरी दिवस अवश्य असावा, केवळ मराठवाड्यातीलच नाही तर इतरत्र सर्व ठिकाणी हा अशा प्रकारचा एक दिवस तर नक्कीच असावा असं मला वाटतं. तर तळं बघा किती भरलेलं आहे. तर रोडच्या एकदम बाजूलाच हे तळं आहे. तर जेव्हा भरपूर पाऊस होतो ना तेव्हा तळ्याचं पाणी खूप वरती ह्या वर्षी तर खूप पाऊस झाला होता, त्यामुळे तळ्याचं पाणी खूप वरपर्यंत आलेलं आहे. तर हे बघून ना उतरून पाण्यात जाण्याची इच्छा होत होती.
तर
आम्ही शेतात येऊन पोहोचलो होतो आणि आम्ही निघालो होतो ज्या ठिकाणी कोप केली आहे त्या ठिकाणी पूजा करण्यासाठी. तर बघा या दिवशी ना कडब्याची कोप केली जाते आणि त्यामध्ये पूजा मांडली जाते. तर काही ठिकाणी चिखलाच्या लक्ष्मी बनवून त्यांची पूजा केली जाते, तर काही ठिकाणी खड्यांची त्यांना रंग, पांढरा रंग लावून किंवा चुना लावून पांडवांची पूजा केली जाते. आणि या दिवसात ना ऊन बिलकुल लागत नाही, तर शेतात एवढं ऊन असून देखील थंडी अगदी खूप जाणवत होती आणि सगळीकडे छान असं हिरवंगार पीक आलेलं होतं. तर या दिवसात सर्व पिके बहरामध्ये असतात.
तर बऱ्याच जणं कोणी हरभरा, तूर, ऊस वेगवेगळ्या पिकांची लागवड केलेली असते, पिके बहारास आलेली असतात. तर या गोष्टींची मजा आणि अनुभव खरंच खूप छान आणि वेगळाच असतो. तर आपल्याला तर या गोष्टी लहानपणी खूप मिळाल्या असतील पाहायला, परंतु आजकालच्या मुलांना ना या गोष्टी बिलकुल पाहायला मिळत नाहीत, अनुभवायला मिळत नाहीत. तर इथे बघा आमच्या काकू अशा डोक्यावरती जेवणाचं टोपलं घेऊन जात आहेत. तर अशा गोष्टी आम्ही लहानपणी खूप पाहिल्यात, परंतु आजकालच्या मुलांना ना या गोष्टी खूप कमी प्रमाणात बघायला मिळतात, अनुभवायला मिळतात. तर मी असं म्हणेन की मराठवाड्यातील ही एक गोष्ट जी आहे ती खूप सुंदर आहे आणि खूप छान आहे, जी की आपल्या मुलांना यामुळे या गोष्टींचा अनुभव मिळतो. तर आपण सर्वजण तर लहानपणी या गोष्टी खूप प्रमाणात पाहिलेल्या आहेत, बघितलेल्या आहेत, अनुभवलेल्या आहेत, परंतु आजकालच्या मुलांना या गोष्टी खूप कमी प्रमाणात अनुभवायला मिळतात, पाहायला मिळतात. तर या सणामुळे त्यांना त्या गोष्टीचा अनुभव मिळतो, त्या पाहायला मिळतात. तर ही एक गोष्ट खूप छान आहे. तर मराठवाड्यातच नाही तर प्रत्येकच ठिकाणी तर या गोष्टीसाठी तरी हा सण सर्वत्र साजरी करावा. तर इथे बघा छान अशी पूजा मांडून झालेली आहे. कोप केली होती त्यामध्येच ही पूजा मांडली जाते. तर इथे कळस स्थापना केली जाते, लक्ष्मी आईची ओटी भरली जाते आणि नैवेद्य दाखवला जातो. तर या दिवशी खास असा नैवेद्य दाखवला जातो तो म्हणजे आंबील आणि भज्जीचा. तर सर्व भाज्यांची मिळून म्हणजे या थंडीच्या दिवसांमध्ये ज्या ज्या भाज्या येतात त्या सर्व भाज्या मिक्स करून जी भज्जी बनवली जाते तिचा नैवेद्य या दिवशी दाखवण्याचा मान असतो. आणि आंबिलाची नशाच वेगळी असते या दिवशी. आंबील आणि भज्जीबरोबरच धपाटे, बाजरीच्या भाकरी, ज्वारीच्या भाकरी, त्याचबरोबर गुळाची पोळी, धपाटे, गोड भात, गव्हाची खीर याचासुद्धा मान असतो. आणि हे सुद्धा सर्व पदार्थ या दिवशी बनवले जातात. आणि इथे बघा सगळे असा छान जेवणाचा आस्वाद शेतामध्ये छान थंड झाडाखाली बसून घेत आहेत. तर या गोष्टी फक्त जिभेचे चोचलेच पुरवत नाहीत, तर त्या आरोग्याच्या दृष्टीने देखील खूप चांगल्या मानल्या जातात. तर या दिवसामध्ये या गोष्टी शरीराला ऊर्जा देतात, त्यामुळे या गोष्टी बनवल्या जातात आणि खाल्ल्या जातात. तर इथे बघा जेवण वगैरे सर्व काही झालं आणि शेत बघा किती सुंदर हिरवंगार दिसतं. या दिवसामध्ये रब्बीची पेरणी केलेली असते आणि आमच्या शेतामध्ये हरभरा, करडई, ऊस अशा प्रकारची सर्व लागवड केलेली आहे आणि किती सुंदर वाटतं. तर आम्ही जेवण झाल्यानंतर असं शेतामध्ये फिरून सर्वत्र मजा घेत होतो. आणि या दिवसामध्ये बघा बिब्बे, बोर, हरभरा तर या गोष्टी खूप साऱ्या आलेल्या असतात. तर त्या देखील आम्ही इथे घेत होतो. आता या सर्व गोष्टी बघा आपण शहरामधल्या लोकांसाठी विकतच घेत मिळतात, परंतु गावाकडे या गोष्टी सहजच आपल्याला मिळत असतात.
लय भारी लागते भाजी.
तर या दिवशी कोणीही जर आपल्या शेतामध्ये आलं तर ते उपाशी जात नाही. तर या दिवशी आंबील तरी पिण्याचा मान असतोच. त्यानंतर संध्याकाळी अशा प्रकारे दूध उतू घातलं जातं. ज्या दिशेला दूध उतू जातं त्या दिशेला धान्य जास्त येतं असं म्हटलं जातं. तर मग अशा प्रकारे दूध वगैरे उतू घातलं, नारळ फोडला, पूजेला नमस्कार करून मग आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.